आमचं त्याबद्दल कमिशनरांशी चर्चा झाली. एकदा हे होऊ द्या, हे झाल्यानंतर तुम्हाला टीडीआर कसा ताबडतोब द्यायचा त्याबद्दल वेगळी यंत्रणा, ह्या पुलं, हे रस्ते ह्याच्याकरता आपण करतोय. डीपीतले रस्ते
हा, सरळ घ्यायचे.
हे काय
कोणते सरळ घेतलं ना, बरोबर सरळ तोच तोच.
आताची चर्चा झाली. टीडीआर हे एकशे त्रेपन्न चोपन्न चौदा तेरा नाही, हे एकशे बावन्न त्रेपन्न आहे.
मी इथे ह्या ह्याच्या ह्या पट्ट्यात
पण आता चर्चा झाली तेच आहे ना.
हो, तेच आहे.
पावसकर जातील तेव्हा तुम्ही पण जावा बरोबर.
दादा ऐका ना, या तीस मीटरला जे जॉईन होणारे जे सिंगल डीपी रोड आहेत ना, ते पण विकसित झाले पाहिजे ना. आता जाणारा वरच्या खाली नाही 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 हा ह्या दायरी रोडवर आहेत ना ते दोन्ही, ते दोन्ही मुख्य दायरी रोडवर आहेत आणि डीपी रोड खाली आहे.
अरे पहिल्यांदा हाच रोड का थांबवला, हे होऊ दे ना.
हे जे मिसिंग लिंकचे डीपी रोड आहेत ना, बारा मीटर हा एक्झिस्टिंग, तर ते केले ना तर इथं होणारं जे ट्रॅफिक आहे ना ते कमी होणार आहे.
ते एक्झिस्टिंग एक्झिस्टिंग आहेत, एक्झिस्टिंग आहे ते.
हा रस्ता होता आणि आता बऱ्याच गोष्टी आहेत ना.
इथं इथे डीपी पण पोहोचणार आहे.
हा हे दोन्ही ऍक्सेस
दोन तीन रोड आहे, ठीक आहे. हा एक.
ठीक आहे, ते पण करू, ते पण पावसकर
ओपन होणार आहेत ना. हा हे डेव्हलपर्स आहेत तिथं बऱ्यापैकी, इथं शेतकरी नाही आहेत कोण. हो.
ते करून घेऊ. पहिल्यांदा हे मेन रोड करून द्या, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करा.
यस,
आम्ही कुठं अन्याय होणार नाही ही काळजी घेऊ.
आम्ही सहकार्य करणार. पावसकर साहेबांना तुम्ही सांगा.
शेतकऱ्यांचं काय
शेतकऱ्यांकडून आम्हाला तुम्हाला एक थोडं छोटंसं गिफ्ट द्यायचं.
काय नको.
म्हणजे हे रस्ते करून द्या, गिफ्ट झाला.
मोठ्या कशावर?
हो, या. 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 आता मी पहिले शेतकरी आहे बरं का इथं.
होय, आम्ही पण शेतकरीच आहे. माझा सातबारा दाखव रे.
हो नाही नाही डीपीचा हो
होय बाबा, तुझ्या करताच आलो.
नाही अजून.
तू माझी वाट लाव. हे काय आणलं आता? कशाला बॅगेत पैसे पैसे?
चल एक मिनिट हा. ताई तुम्ही.